तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय स्फूर्ती चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती नऊशे पन्नास स्क्वेअर फीटमध्ये असलेला लक्झरियस फर्निश सॅम्पल फ्लॅट बघण्यासाठी. तर चला आपण फ्लॅट बघूया. तर एंट्रन्स हा पश्चिमेच्या बाजूला येणार, इकडे येणार हॉल. हॉल येणार सोळा बाय अकरा. हॉलला लागून येणार आहे गॅलरी, पी ओ पी केलेली आहे. टी व्ही युनिट इथे दिलेलं आहे. बरोबर हॉलच्या समोर येणार आहे किचन. किचन येणार आहे बारा बाय सात. किचन ट्रॉली देखील इथे तुम्हाला दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी पॉइंट इथे दिलेले आहेत. तर इकडे येणार वॉशिंग एरिया, बरोबर समोर येणार बेडरूम दहा बाय अकरा. बॉक्स विंडो प्रत्येक ठिकाणी दिलेले आहे. इथे भरपूर असं व्हेंटिलेशन तुम्हाला इथे भेटणार आहे. तसंच इकडे येणार कॉमन टॉयलेट अँड बाथरूम आणि या साईडला येणार आहे मास्टर बेडरूम. इकडे common toilet and bathroom. Master bedroom ही बारा बाय दहाची येणार आहे. तसंच इथे देखील तुम्हाला बॉक्स विंडो दिल दिलेली आहे. तर अदर फॅसिलिटीमध्ये लिफ्ट आहे, पार्किंग आहे, C C T V camera आहेत, बोर आणि कॉर्पोरेशनचं दोन्ही पाणी इथे तुम्हाला अवेलेबल आहे. तर चोवीस तास इथे तुम्हाला सी सी टी व्ही मिळणार आहे. तसंच फ्लॅटमध्ये संपूर्ण ठिकाणी पी ओ पी देखील करून दिलेली आहे. फ्लॅटमध्ये बेचाळीस प्लग पॉईंट दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे एक्स्ट्राचे प्लग पॉईंट करण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. कॉमन लाईट बिलसाठी सोलर पॅनल बसवलं आहे, त्यामुळे कॉमनचं लाईट बिल नाहीच्या बरोबर येईल. तर हा सॅम्पल फ्लॅट आहे जो आता सोल्ड आउट झालेला आहे. असाच सेम फर्निश फ्लॅट जर तुम्हाला हवा असेल तर प्रॉपर्टीची प्राईस आहे एक्केचाळीस लाख निगोशिएबल आणि विदाऊट फर्निश तुम्हाला जर हवा असेल तर छत्तीस लाख निगोशिएबल. आणि अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा sangli propertiesला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.